माणुसकी प्रतिष्ठान, सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था आणि भटक्या विमुक्त जमातींचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा देण्यात आला.
रविवारी सेटलमेंट परिसरातून काढण्यात आलेल्या माणुसकी प्रतिष्ठान, सर्वोदय समाज गृहनिर्माण संस्था आणि भटक्या विमुक्त जमातींतर्फे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI ए महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना पाठिंबा देण्यासाठी रविवारी सायंकाळी सेटलमेंट येथील मरगू मास्तर मैदानावर भव्य सभा झाली. सेटलमेंट परिसरातून काढण्यात आलेल्या प्रचंड मिरवणुकीचं रूपांतर सभेत झालं. साईबाबा चौकातून मिरवणुकीस प्रारंभ झाला. फटाक्यांची आतषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात हजारोंच्या गर्दीत ही मिरवणूक मेरगू मास्तर मैदानावर पोहोचली. या ठिकाणी सभा झाली. या प्रसंगी व्यासपीठावर भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष भारत जाधव, मुंबई येथील उद्योजक काशीनाथ जाधव, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वसंत जाधव, राम गायकवाड, अमोल गायकवाड, शिवराज गायकवाड, शिवसेनेच्या उपशहर प्रमुख अनिता गवळी, मनीषा नलावडे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना उमेदवार देवेंद्र कोठे म्हणाले की, काँग्रेसनं आजपर्यंत भटक्या विमुक्त समाजाचा केवळ मतांसाठी वापर करून या समाजावर अन्याय केला. राज्यात भाजप महायुतीचं सरकार येताच सेटलमेंट परिसरातील घरकुलांच्या प्रकल्पाचं भूमिपूजन करू. त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सर्व वरिष्ठ नेत्यांकडे प्रयत्न करण्यात येतील. शहर मध्य विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी आणि MIM सारख्या जातीयवादी पक्षाला रोखण्यासाठी सोलापूरकरांनी आपल्या पाठीशी उभं राहावं, असं आवाहनही देवेंद्र कोठे यांनी यावेळी केलं.
त्यांची तळमळ आहे की तुमच्या सगळ्यांना ही घरकुल योजना पूर्ण झाली पाहिजे. आदरणीय गृहनिर्माण मंत्री अतुलजी सावे साहेब सुद्धा बारकाईने आपला प्रकल्प पूर्णत्वास कसं जाईल यासाठी प्रयत्न करत आहेत. मी काका आपल्याला जबाबदारीने सांगतो की आपण मोठ्या संख्येने इतके लोक जमलात, मला आमदार करण्यासाठी प्रयत्न करतात, आपल्या आशीर्वादाने आपण मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. तुम्हाला सोबत घेऊन आपण निश्चितच हा घरकुल प्रकल्प मंजूर झाल्यानंतर त्याचा लवकरात लवकर भूमिपूजन कशा पद्धतीने आपण घ्यायचा यासाठी निश्चितच प्रयत्न करूयात. आपल्या भटक्या विमुक्त जमातीमध्ये कैकाडी समाज असेल, टकारी समाज असेल, पारधी समाज असेल, तुम्ही सांगितलं आता मोची समाज असेल, अनेक 8 ते 9 जातींना सोबत घेऊन तुम्ही या ठिकाणी योजना राबवण्याचा प्रयत्न करताय. भारतीय जनता पार्टी कधीही विकासाची योजना राबवताना जात पात बघत नाही, सरसकट सगळ्यांना योजना देते. आपण सुद्धा सगळ्यांचं कर्तव्य आहे की एक संघपणे आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलं पाहिजे.
या प्रसंगी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, ज्येष्ठ नेते मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भारत जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तुम्ही मला सांगा मावशी, कोण कुणाला 5 रुपये देतं का हो? आज सरकार आपल्याला दर महिन्याला न चुकता 1500 रुपये देत आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आज भावानी काम केलंय, आज तुमच्या खात्यावर ओवाळणी म्हणून दर महिन्याला 1500 रुपये देत आहेत. आज भावाला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तर मी आपल्या सगळ्या बहिणींना विनंती करतो की भावाला भरभरून आशीर्वाद द्यावे, जेणेकरून पुन्हा
दरम्यान माणुसकी प्रतिष्ठान, सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था आणि भटक्या विमुक्त जमातीतर्फे देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी पवन गायकवाड, नागेश गायकवाड, राजू जाधव, ओम जाधव, शोभा गायकवाड, सुनंदा साळुंखे, मार्ता आसादे, जयश्री गायकवाड, शरणुबाई गायकवाड, अंबिका जाधव आदींची उपस्थिती होती.